रसिक हो, आता निद्रा, झोप, निसर्गाचा अद्भुत चमत्कार याविषयी डॉक्टर जगदीश हिरेमठ यांचा एक लेख आहे. त्या लेखाचं वाचन मी आता करतोय. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर, निद्रा, झोप, निसर्गाचा अद्भुत चमत्कार. दिवस वाईट गेलेला असतो, शारीरिक धावाधाव आणि मानसिक कावकाव. कसं तरी जेवून आपण झोपतो आणि सकाळी उठल्यावर इतके ताजेतवाने जसं काही घडलंच नाही. हे सर्वांनी कधी ना कधी अनुभवलेलं असेल. झोपेचं हे गौड बंगाल निसर्गाची अद्भुत रचना आहे. सर्व सजीवांसाठी झोप, निद्रा म्हणजे एक रिचार्ज आहे. हा रिचार्ज हा शब्द हल्ली सहज कळतो म्हणून वापरला बरं का. तर 24 तासात जवळजवळ 8 तास म्हणजे आयुष्याचा 1/3 वेळ आपला झोपेत जातो. त्याबद्दल अनभिज्ञ राहून कसं चालेल? झोप हे आता एक मोठं शास्त्र झालेलं आहे. त्याच्या संशोधनात अब्जावधी डॉलर्स खर्च झाले आहेत. कित्येक PhD जगभर झोपेवर मिळालेले आहेत. मेलॅटोनिन नावाचं एक द्रव्य मेंदूमध्ये वाढतं आणि तात्पुरती गुंगी येऊ लागते. शरीर थकलं, झोपेचा एक प्रकार NREM, म्हणजे काही तास झाले नाहीत की शरीराची दैनिक लयबद्धता मेलॅटोनिनला इशारा देते. पुरेसं मेलॅटोनिन झालं की झोप येते. हृदयाचे ठोके काम कमी होतं, ब्लड प्रेशर कमी होतं आणि सगळ्या चालना कमी होतात. शरीर आणि मन सावधानमधून विश्राममध्ये जातं. पुढच्या 7-8 तासाच्या झोपेत 75% वेळ गाढ झोपेचा असतो. यात अंग शिथिल होतं, डोळे हलत नाहीत. Non rapid eye movement NREM. स्नायू आणि हाडं स्थिरस्थावर होतात. रोगप्रतिकारक शक्ती पूर्ववत होते. या NREMमध्ये झोपेत दात खाणं, चालणं, लघवी होणं हे होऊ शकतं बरं का. पण या झोपेनंतरच झोपेचा खरा आनंद आपल्याला मिळतो. अशा NREM झोपेत जाग आली किंवा उठवलं गेलं आपल्याला तर बराच वेळ झोपाळलेल्या अवस्थेत जातो. म्हणजे आपण म्हणतो ना की काय डोळ्यावरची झोप जात नाही आहे, तर या उलट 25% झोपेचा भाग REM असतो, म्हणजे रॅपिड I मुवमेंटचा असतो. साधारण झोप झाल्यावर 90 मिनिटांनी REM काळ सुरू होतो. यात स्वप्न पडतात, पण कुठलेही स्नायू हलत नाहीत. 24 तासाच्या दैनिक कालचक्राचा एक महत्त्वाचा भाग निसर्गानं झोपेसाठी दिलेला आहे. काय अद्भुत रचना आहे बघा. जीवित कार्य करत राहण्यासाठी ऊर्जा दिली आहे आणि मग 24 तासातच झालेली झीज भरून आणण्यासाठी हे डिझाईन आहे. जिराफासारखा मोठा प्राणी फक्त 2 तासच झोपतो. कोआला नावाचा एक छोटेखानी प्राणी आहे जो फक्त ऑस्ट्रेलियामध्ये असतो. तो 20 ते 22 तास झोपतो म्हणे. कोआला कुठला असं म्हणण्याऐवजी भारतामध्ये कुंभकर्ण कुठला हे शोभून दिसेल. श्रोते हो, पक्षी, कीटक हे पण झोपेच्या सदृश्य काहीतरी करतात बरं का. आता डॉल्फिनसारखी मंडळी आयुष्यात पहिला महिनाभर झोपत नाहीत म्हणे. जागृततेचे संस्कार असतात की काय कोण जाणे. थोडक्यात बहुतेक सजीवांच्या ज्या 4 मूलभूत गरजा असतात, म्हणजे खाणं, स्वतःचं संरक्षण करणं, पिढी प्रपंच पुढं चालवत राहणं आणि झोपणं. ओशोसारख्या अनेक फिलॉसॉफरनी झोपेला खूप वरचा दर्जा दिलाय. मृत्यू सदृश्य अनुभव म्हणतात ओशो झोपेला. झोपेत गाढ झोपलेल्याला मृत्यूप्रमाणे जगाचं भान नसतं आणि तो टक्क जागा होतो, ही एक कमाल आहे, कमाल, असंही ओशो म्हणतात. जो नीट झोपू शकत नाही तो नीट जगू शकत नाही. झोपेमुळं ऊर्जा केंद्र शांत होतात आणि जिवंतपणा गोळा होतो. उपनिषेदामध्ये जागृत अवस्था, स्वप्नावस्था, सुषुप्ती म्हणजे विश्रांती आणि रिस्टोरेशन असं म्हणूया आपण, आणि तुर्या म्हणजे समाधी, ट्रान्स, यातून मोक्षप्राप्तीचं वर्णन आहे. इथं झोपेला आध्यात्मिक महत्त्व आहे. आधुनिक सुशिक्षित भारतीय तरुण जाणतो की चांगली झोप आरोग्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी उपयुक्त आहे. झोप एक आरामदायी पर्याय नाही, तर ती एक अनिवार्य, बिनशर्त नैसर्गिक गरज आहे. स्वप्न हा एक न समजलेला, स्वप्नांच्या पलीकडचा विषय आहे. तीव्र भावना आणि जिवंत दृश्य त्यात असू शकतात. मेंदू स्वप्नामध्ये भावनांचं वर्गीकरण करतो का पुष्टीकरण करतो काही कळत नाही. बऱ्याच काल्पनिक अघटित शक्यता असतात. सकाळची स्वप्न वगैरे हे सगळे आरोप आहेत, जे सकाळचं स्वप्न खरं असतं वगैरे वगैरे. तर स्वप्नांमध्ये स्थळकाळाचं वर्गीकरण नसतं, त्यामुळं गेलेले आजोबा स्वप्नात येऊन आजच्या विषयावर बोलू शकतात.
बाकी काही मनातल्या गोष्टी स्वप्नात का होईना घडतात हे म्हटलं तर बरं असतं. झोप इतकी उपयुक्त तर झोपेचं खोबरं नक्कीच खवट. <laughs> निद्रानाश, इन्सोमॅनिया, अतिझोप, घोरणं हे सर्व झोपेचे आजार स्लीप डिसऑर्डर्समध्ये मोडतात. स्लीप स्टडीमध्ये वेगवेगळे सेन्सर्स लावून झोपेचा शास्त्रशुद्ध अभ्यास होऊ शकतो आणि त्यातून या आजारावर तोडगा निघू शकतो. झोपेची महती एवढी असते हेच आपल्याला माहीत नसतं. 1970ला अमेरिकेमध्ये पहिलं स्लीप डिसऑर्डर क्लिनिक स्थापन झालं. अजून भारतात बोटावर मोजण्या इतकीच अशी क्लिनिक्स आहेत. खरं तर शाळांमध्ये आहार, व्यायाम जसा शिकवला जातो तसाच काही वेळ निद्रा या विषयावर बौद्धिक घेण्यात यायला हवं. Sleep culture, sleep hygiene, quality of sleep, sleep enhancement अशा बऱ्याच मार्गांनी तो फुलवता येईल. झोप म्हणजे एक चालू असलेली हालचाल, चळवळ बंद पडणं असं असल्यामुळं ते रूपक म्हणून पण वापरलं जातं. बंदा झोपला, संपादकीय डुलकी, उपसंपादकाच्या डुलक्या, मेरे अंदर सोया हुआ जानवर जाग गया. झोप तात्पुरती असते हे यामध्ये गृहीत धरलेलं असतं. बसचा ड्रायव्हर सुखानं झोपेत गेला, त्याचे सहप्रवासी बिचारे केकाटत होते, असं मृत्यूचंही विडंबन होतं. निजणं आणि झोपणं यातही लोक फरक करतात. तर मंडळी, स्वास्थ्याचा हा ठेवा आपल्याला निसर्गदत्तच आहे. त्याचा छान वापर हवा. लहान मुलांसारखं, जनावरांसारखं झोपता यायला हवं. खरं तर असं सुख असणारे कमीच असतात. जदोजहदमध्ये आपल्या साखर झोपेची क्वालिटी हरवून बसते. तसं जर झालं असेल तर काही उपाय आहेत. गोळ्या घेणं, इन्सोमॅनिया या आजाराचा उपचार झाला, त्यावर डॉक्टर निर्णय घेतील, पण 100तल्या 90 आजाराच्या आधीची पायरी असते. त्यांनी संध्याकाळी 7 नंतर चहा, कॉफी टाळावी, मानसिक उत्तेजना टाळावी, जेवण आणि झोप यातलं अंतर वाढवावं. लक्षात घ्या, जेवण आणि झोप यातलं अंतर वाढवावं. त्या वेळेत आवडतं संगीत ऐकणं, लाईट्स, स्क्रीनची तीव्रता कमी करणं, लैंगिक समाधान यावर लक्ष द्यावं. सातत्याने काही क्रिया आपण रोज झोपेच्या आधी केल्या, उदाहरणार्थ शतपावली, औषधं घेणं, आवडती गाणी ऐकणं आणि झोपेची वेळ ठराविक ठेवली तर मनाला सिग्नल जातो की आता झोपा. उशी, अंथरूण, बेड याच्यावरही विचार व्हायला हवा. झोपताना जर खोलीचं तापमान बाहेरच्या तापमानाच्या खाली 4-5 डिग्रीनं कमी ठेवलं तर झोप यायला मदत होते.
रात्री वारंवार लघवीला उठण्याची वैद्यकीय कारणं असतात, त्याचा उपचार करावा. रसिको, खरं म्हणजे निसर्गाचं जेवढं निरीक्षण करावं तेवढं अचंबित व्हायला होतं. सूर्यापासून सूक्ष्म कीटकांपर्यंत एकाहून एक विस्मयकारक रचना निसर्गात आहेत. त्याचं आपल्याला अप्रूप वाटेनासं होतं. तसंच झोपेबद्दल होतं. मुळात तो एक चमत्कार आहे आणि आपल्याला तो वसा मिळाला आहे याचं महत्त्व आपण समजून घ्यावं. तसं झालं तर तो जपणं, त्याचा सन्मान करणं आणि रोज सकाळी जगाला ताजंतवानं होऊन सामोरं जाणं शक्य होतं. निद्रा, झोप, निसर्गाचा अद्भुत चमत्कार या विषयावरचा ऐक्यमध्ये पूर्वप्रसिद्ध झालेला डॉक्टर जगदीश हिरेमठ यांच्या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. डॉक्टर जगदीश हिरेमठ यांचा संपर्क क्रमांक 9822022441, 9822022441. या लेखाचं वाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. संपर्क क्रमांक 8329730186.